ज्येष्ठ समाजसेविका कमलजीत कौर यांचा परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने जाहीर सत्कार. ज्येष्ठ समाजसेविका कमलजीत कौर यांनी गेल्या अनेक वर्षापासून अकोला शहर आणि ग्रामीणमध्ये अनेक गरजूंना मदतीचा हात दिला असून निराधारांना समाजसेविका कमलजीत कौर हे मदत करत असतात. हिवाळ्यामध्ये अकोला शहरातील फुटपाथवरील निराधारांना ब्लँकेटचे वाटप असो किंवा गरीब कुटुंबातील मुलीच्या लग्नाला मदत असो, तसेच ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य देत असतात. तसेच अकोला शहरातील काही शाळांना दप्तरे, पुस्तके, वह्या, पेन वाटप करीत असून गेल्या अनेक वर्षापासून समाजसेविका कमलजीत कौर यांनी वेळोवेळी अकोला शहरातील निराधारांना अन्नदानसुद्धा कमलजीत कौर हे करीत असतात. त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याची दखल म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने समाजसेविका कमलजीत कौर यांना प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त यांच्या शुभहस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.